दिवाळीच्या शुभेच्छा. दिवाळी झाली आहे आणि पुन्हा आपण सर्व लक्ष्मीपूजन चांगलं करून कामाला लागलेले आहात. आपण पाहता की <clears throat> नागपूर महानगरपालिकेची निवडून आलेली बॉडी ही जवळपास 3 वर्ष झाले आणि समाप्ती झाली आणि प्रशासकाचं राज्य आलं. या प्रशासकाच्या राज्यामध्ये नागपूरची जनता किती त्रस्त आहे हे सांगण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. आणि नागपुरातील सामान्य लोकांवर या प्रशासकाद्वारे होणारा अत्याचार आणि या जनतेच्या पाठीशी कोणीही नसणं हे नागपूरचं दुर्दैव आहे. मी आपल्याला जवळपास 5 विषयांवर आज माहिती देणार आहे आणि पुन्हा सातत्यानं आयुक्ताकडून जे कारनामे होत आहे असे अनेक विषय आहे. एका दिवशी सगळे सांगणं म्हणजे आपल्याला चांगलं होणार नाही आणि म्हणून क्रमाक्रमाने हे विषय आपण घेणार आहोत. तर सर्वप्रथम आजचा विषय आहे पहिला की नागपूर शहरातल्या जनतेला लोकशाहीच्या मार्गाने कुठलंही उपोषण आंदोलन करण्याचा अधिकार आहे, परंतु <clears throat> प्रशासक कशा पद्धतीनं लोकांचं आंदोलन तोडायचं याचं उदाहरण मी तुम्हाला देऊन झालो. आपण पाहत असेल की नारा भागामध्ये डॉक्टर बाबासाहेब इंटरनॅशनल पार्क व्हावा म्हणून जवळपास 200-250 दिवसापासनं त्या भागातील सर्व लोक तिथे आमरण उपोषण करून झाले आणि शांतीच्या मार्गाने करून झाले, कुठलाही कोणाला त्रास नाही. ग्राउंडमध्ये पेंडॉल टाकून रोज तिथे आपली मागणी शासनाकडे रेटण्याचा प्रयत्न करून झाले. त्या आंदोलनाचा कुठला त्रास कोणाला नाही, त्यांनी कुठला उपद्रव केला नाही. परंतु 3 दिवस आधी महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाचा अधीक्षक हरीश राऊत याने सकाळी 6 वाजता त्या ठिकाणी पोलीस आणि बुलडोजर नेऊन ते आंदोलन उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला. तिथला पंचशील झेंडा होता तो तोडला. तिथे बसण्यासाठी एक पेंडाल टाकला होता तो तोडला. मला वाटतं की याची कोणती अशी एकदम आवश्यकता पडली होती, कोणाची तक्रार होती, याच्या मागे कोणी बिल्डर आहे काय? कारण की या जागेचं पहिले पार्कचं आरक्षण होतं आणि आरक्षण नंतर या जागेचं टेंडर काढण्यात आलं. परंतु लोकांची मागणी आहे, जेव्हा शासनाने इथे जागा आरक्षित करून ठेवली होती या भागामध्ये पार्क व्हावा ही आपली मागणी शासनाकडे रेटत आहे, त्यांचा अधिकार आहे तो. परंतु महानगरपालिकेचे आयुक्त आपल्या अतिक्रमण विभागाला सांगून ज्या पद्धतीनं तिथे बुलडोजर पाठवला आणि तिथली नासधूस केली, हा विषय गंभीर आहे. कोणत्याही समाजातील लोकांच्या भावना भडकवणं, त्यांचा हक्क हिरावून घेणं आणि पोलीसची आणि जे बुलडोजरची धमकी दाखवणं हे प्रशासकाच्या राज्यात शोभणारं नाही. आम्ही आता प्रशासकाची भेट घेतली आणि त्यांना याची माहिती दिली की याच्यात हरीश राऊत जितका दोषी आहे तितके तुम्ही सुद्धा दोषी आहे, कारण की तुम्ही प्रशासक आहात. तुमच्या हाताखाली काम करणारे जर तुम्हाला विचारत नसतील किंवा तुमचं नियंत्रण नसेल तर हे तुमचं फेल्युअर आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे की त्या ठिकाणी जे आमचे उपोषण करते नागपुरातले सर्व सहकारी आहेत यांनी त्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे. जर त्या ठिकाणी जातीय दंगा भडकला असता तर याची जबाबदारी कोणी घेतली असती? आम्ही शहरातले जनप्रतिनिधी म्हणून लोकांना सामोपचाराने समजवलं, परंतु यांनी जे कृत्य घडवलं आहे आणि याच्यावर कारवाई करण्याची गरज आहे. सकाळी 6 वाजता महिलांना सुद्धा मला वाटते की एका साईडला नेऊन ज्या पद्धतीनं बसवण्यात आलं तर हा सामान्य माणसावर अन्याय आहे. यांनी काय असं कृत्य केलं होतं? तर ही पद्धत प्रशासकाच्या राज्यात चालू आहे की सामान्य जनतेच्या मागण्या दाबण्याचा प्रयत्न करणं, एखाद्या समाजाच्या भावना भडकवणं, तर ही अशोभनीय कृती आहे. राज्य सरकारने या प्रशासकाला याचा जाब विचारला पाहिजे, ही आमचा विरोधी पक्ष म्हणून मागणी आहे. आणि या प्रशासकाने आम्हाला सांगितलं आहे की 25 तारखेपासून तर चौकशी करून आम्ही याची कारवाई करू. तर मला वाटते हा आमचा पहिला विषय होता. या विषयामध्ये जर त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली नाही तर येणाऱ्या दिवसांमध्ये शहरात जे घटना घडेल त्याला दोषी हा प्रशासक राहणार आहे आणि प्रशासकाचं हे कृत्य मला वाटते की कोणालाही मान्य होणार नाही. आणि या संदर्भात आंदोलन करणारे चंदूभाऊ सुद्धा आपली काही भूमिका मांडतील. आहे असा अन्यायाचा. आपण बर्डी मेन रोड पाहत असाल, बर्डीच्या मेन रोडवर जवळपास 600 हॉकर्स आपला व्यवसाय करत होते, परंतु त्या 600 पैकी 80 लोकांजवळ लायसन्स आहे आणि त्या 80 लोकांची मागणी आहे की आम्ही कुठल्या तरी कोणत्यात लावून आपला उदरनिर्वाह 40 वर्षापासून चालवत आहोत. एका बिल्डरच्या प्रेशरमुळे प्रशासनाने हा नो हॉकिंग झोन बनवला आणि आम्हाला इथून हाकललं. आम्ही लायसन्स धारक हॉकर्स आहोत आणि आम्हाला इथे कुठेतरी कोपऱ्यात व्यवसाय करू द्यावा, आमच्यामुळे कोणाला त्रास होणार नाही दुसऱ्या दुकानदाराला मोठ्या, याची काळजी आम्ही घेऊ अशी त्यांनी हमीपत्र दिलं आहे. त्याच्यातले 400-500 लोकांच्या संदर्भात त्यांचं मागणी सुद्धा नाही आहे.
परंतु महानगरपालिकेच्या आयुक्तांनी त्या ठिकाणी जवळपास 60 पोलीस उभे करून ठेवले आहे मागील 3 महिन्यापासून. महानगरपालिकेत अतिक्रमणाचे 5 पथक आहे, त्याच्यापैकी 3 पथक हे त्याच ठिकाणी आहे फक्त. आणि शहरात सर्वत्र ज्यांच्याजवळ परवाना नाही असे लोक व्यवसाय करत आहे. या व्यवसाय करणाऱ्यांना माझा विरोध नाही आहे, ते आपल्या उदरनिर्वाहासाठी सगळे करत आहे, कारण की नोकरी मिळत नाही, कुठे ना कुठं आपला परिवार चालवण्यासाठी हे करत आहे. परंतु या प्रशासकाला त्या बर्डी मेन रोडवर इतकं काय आहे की पोलीस कमिशनरला सांगून तिथे 60 पोलिसांची व्यवस्था, महानगरपालिकेचं पूर्ण पथक तिथे, त्या हॉकर्स लोकांना जर दिसले तर उचलून नेऊन पोलीस लाईन टाकीला नेण्यात येते.
पालिका प्रशासक
त्या 18 लोकांवर 353चा गुन्हा दाखल झाला. त्या 18 लोकांनी काय केलं होतं? फक्त आपल्या हातात सामान घेऊन विकत होते, त्यांच्यावर 353 दाखल करायला लावला.
शासन पोलिसांनी
एका गुप्ता नावाच्या हॉकर्सवर या हरीश राऊतचा ड्रायव्हर हा त्याच्याकडे ड्युटी संपली असताना पैशाची मागणी करायला गेला, तिथे त्यांची बाचाबाची झाली आणि त्याच्यावर बर्डी पोलीस स्टेशनमध्ये 353 दाखल करवला. एक व्यवसाय करणार होते, त्याच्या घरी असलेल्या 3-4 लोकांवर 353 दाखल केला. तर हा आयुक्त आणि प्रशासक पोलीसच्या बळावर या शहरातील सामान्य माणसांवर गुन्हे दाखल करणं, त्यांच्यावर दहशत निर्माण करणं, आणि एकीकडे मोठमोठे व्यवसाय सुरू आहे शहरात, ज्यांच्याजवळ फायरची NOC नाही आहे, ऑक्युपन्सी सर्टिफिकेट नाही आहे, त्याचा नकाशा मंजूर नाही आहे, 5-5 कोटीचे हॉटेल्स उभे आहे माझ्या धरमपेठ झोनमधल्या भागांमध्ये, तिथे कुठलीच कारवाई कधी करत नाही. म्हणजे त्या माणसांसाठी सगळं माफ आणि या गरीब माणसावर अन्याय, कारण की तिथून यांचे हप्ते बांधलेले आहे. जे डेप्टी इंजिनियर असतील आणि सगळे लोक त्या अनधिकृत बांधकामाच्या तक्रारी येऊन सुद्धा तिथे काही कारवाई करत नाही, करायचा ते पोचतात.
पालिका प्रशासक पोलिसांचा.
परंतु मोठा माणूस पैसे देऊन आपला व्यवसाय करत असेल यांना, तर मला प्रशासकाच्या काळात सर्व महानगरपालिका अंगळचंगळ आहे, प्रत्येक डिपार्टमेंट पैसे खात आहे आणि नागपूर शहरातील सामान्य माणसावर अन्याय होत आहे. तर मला वाटतं की ही अराजकता, आंदोलन करणाऱ्यांवर JCB पाठवायचा बिल्डरच्या सांगण्यावर, जे फेरीवाले आहेत त्यांच्यावर 353 लावायचे कोणा बिल्डरच्या सांगण्यावर, त्या बिल्डर सोबत रात्रीच्या वेळेस क्लबमध्ये पार्ट्या करायच्या, याचे पुरावे आहे माझ्याजवळ.
पालिका पोलिसांचा.
तर हे असे जर प्रकार महानगरपालिकेचे प्रशासक आणि अधिकारी जर करत असतील तर या राज्य सरकारला याचा जाब द्यावा लागेल. आणि म्हणून मला वाटतं की या नागपूर शहरातील या लोकांवरचा अन्याय खपवून घेतला जाणार नाही. जर लोक रस्त्यावर उतरले तर यांची यंत्रणा अपुरी पुढे पडेल असं आम्ही आयुक्तांना आपल्या माध्यमातून सांगून झालो, कारण की आम्ही त्यांच्याशी वारंवार 6 महिन्यात अनेकदा त्यांना आम्ही निवेदन दिलं, पण त्याचा असर काही पडतच नाही आहे. आणि म्हणून ही रस्त्यावर उतरण्याची भूमिका आम्हाला नागरिकांसाठी घ्यावी लागून झाली आहे. आणि आपल्या माध्यमातून हा नागरिकांवर होणारा अत्याचार, जर एखाद्या हॉकरवर 353 4 वेळा लावत असाल तुम्ही, तो कोणता सरकारी कामात अडथळा निर्माण करून झाला, तो आपला व्यवसाय करून झाला, तुम्ही त्याला लायसन दिलं, 353चा संबंध काय येतो? मला वाटतं की पोलीस आयुक्तांवर दबाव बनवून महानगरपालिकाचा आयुक्त या सर्वांवर 353ची कारवाई करण्यास बाध्य करीत आहे.
झालं.
याचा आम्ही विरोध करत आहोत.
मग तो एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असेल,
डेप्टी असेल किंवा जेई असेल, ज्याला बिल साईन करून द्यावं लागतं, त्यांनी तपासणी न करता हे बिल साईन केले, कारण की त्याची त्या कॉन्ट्रॅक्टरची वाटाघाटी असते ना, त्याला 5-10% दिले की तो बिल साईन करून देतो आणि त्याचा भुर्दंड लोकांना. राजनगर भागामध्ये अशाच एका प्रकरणामुळे पूर्ण जनता त्रस्त आहे. मधातनं पाईपलाईन नेली, आज धूळच धूळ त्या लोकांच्या घरात दिवाळीच्या दिवसात आहे. वारंवार 6 महिन्यापासून तक्रारी करून सुद्धा महानगरपालिकातल्या त्या जलप्रदाय विभाग काही कारवाई करत नाही आहे. याचाच अर्थ सगळे अधिकारी कंत्राटदारांशी या ज्या प्रायव्हेट कंपन्या इथे काम करणाऱ्या यांच्या पेरोलवर आहे. म्हणजे महानगरपालिका तर पगार देतेच, परंतु यांच्या पेरोलवर असून ह्याचा त्रास शहरातल्या जनतेला, याच्याकडे सपशेल दुर्लक्ष मनपाचे आयुक्त देत आहे. जर त्यांच्या नियंत्रण असतं, जर त्यांचं लक्ष असतं तर या समस्या नागपूर शहरामध्ये भेडसावल्या नसत्या. ते सुद्धा आपल्या बिल्डर मित्रांशी मैत्री करण्यात आणि क्लबमध्ये पार्टी करण्यामध्ये व्यस्त आहेत. पुराव्यानिशी बोलतो, काही ठिकाणचे फोटो आहे माझ्याजवळ.
तर मला वाटते की त्या पार्ट्या सोडून या शहरातल्या प्रत्येक झोनमध्ये जाऊन आढावा घ्यावा, त्या झोन मधल्या काय समस्या आहेत त्या जाणून घ्याव्या. फक्त एसीच्या केबिनमध्ये बसून हे नागपूर शहर चालू शकत नाही. आणि आम्ही जनप्रतिनिधी आहोत, मी आमदार आहे, असंच प्रत्येक मतदारसंघात आमदार आहे. त्यांच्या घरावर लोकांच्या रिगा राहतात कामासाठी, महानगरपालिकेला सांगून काम होत नाही. जर ही शहरातली परिस्थिती सुधारली नाही आणि जर याच्यावर सरकारने काही ऍक्शन घेतली नाही तर येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेत रोज आंदोलनं होतील आणि आयुक्ताला काम करणं भारी होईल. आणि सगळ्यात शेवटचा विषय माझा आहे आजचा की आपण ज्या पद्धतीनं अत्याचार करायचा, परंतु मोठा माणूस पैसे देऊन आपला व्यवसाय करत असेल यांना, तर मला प्रशासकाच्या काळात सर्व महानगरपालिका अंगळ चंगळ आहे, प्रत्येक डिपार्टमेंट पैसे खात आहे आणि नागपूर शहरातील सामान्य माणसावर अन्याय होत आहे. तर मला वाटतं की ही अराजकता आंदोलन करणाऱ्यावर जेसीबी पाठवायचा बिल्डरच्या सांगण्यावर, जे फेरीवाले आहेत त्यांच्यावर 353 लावायचे कोणा बिल्डरच्या सांगण्यावर, त्या बिल्डर सोबत रात्रीच्या वेळेस क्लबमध्ये पार्ट्या करायच्या, याचेही पुरावे आहे माझ्याजवळ. तर हे असे जर प्रकार महानगरपालिकेचे प्रशासक आणि अधिकारी जर करत असतील तर या राज्य सरकारला याचा जाब द्यावा लागेल. आणि म्हणून मला वाटतं की या नागपूर शहरातील या लोकांवरचा अन्याय खपवून घेतला जाणार नाही. जर लोक रस्त्यावर उतरले तर यांची यंत्रणा अपुरी पुढे पडेल असं आम्ही आयुक्तांना आपल्या माध्यमातून सांगून झालो, कारण की आम्ही त्यांच्याशी वारंवार 6 महिन्यात अनेकदा त्यांना आम्ही निवेदन दिलं, पण त्याचा असर काही पडतच नाही आहे. आणि म्हणून ही रस्त्यावर उतरण्याची भूमिका आम्हाला नागरिकांसाठी घ्यावी लागून झाली आहे. आणि आपल्या माध्यमातून हा नागरिकांवर होणारा अत्याचार, जर एखाद्या हॉकरवर 353 4 वेळा लावत असाल तुम्ही, तो कोणता सरकारी कामात अडथळा निर्माण करून झाला, तो आपला व्यवसाय करून झाला, तुम्ही त्याला लायसन दिलं, 353चा संबंध काय येतो? मला वाटतं की पोलीस आयुक्तांवर दबाव बनवून महानगरपालिकाचा आयुक्त या सर्वांवर 353ची कारवाई करण्यास बाध्य करीत आहे. याचा आम्ही म्हणजे सामान्य जनतेचं काम असेल ते होत नाही, ब्रोकरच्या माध्यमातून गेलं तर होते. या ब्रोकरचं नाव माझ्याकडे आहे, मी याची तक्रार करणार आहे. पोलिसांनी त्याचा PCR घ्यावा आणि यामध्ये कोणते अधिकारी लिप्त आहे, कोणाकोणाचं यांनी काम करून दिलं आहे याचा सुद्धा शोध घ्यावा लागणार आहे. तर या प्रशासकाच्या काळात महानगरपालिकेमध्ये अशा प्रकारचे दलाल कार्यरत आहे, नागपूर शहरातल्या जनतेला लुटत आहे, याकडे कोणाचंच लक्ष नाही. तर मला वाटते की या प्रशासकाचा आता काय करावं शहरातल्या जनतेने, हा मोठा प्रश्न आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये अजून अनेक विषय आहेत, त्या विषयांवर क्रमाक्रमाने आज 5 झाले, जवळपास असे माझ्याजवळ या प्रशासकाच्या काळातले 50 विषय आहे, याच्यापेक्षा सिरियस विषय आहेत आणि ते मी तुम्हाला क्रमाक्रमाने सांगणार आहे, कारण की एकाच दिवशी आपण इतकं काही छापणार नाही आहे, मला माहीत आहे. आणि म्हणून आज या 5 विषयांना आपल्या द्वारे जनतेला दाखवून आणि शासनाला, मेनाने जनतेपेक्षा शासनाला दाखवून शासनाची झोप उघडवावी आणि या प्रशासकाला काहीतरी बक्षीस द्यावं यासाठी ही पत्रकार परिषद होती. माझी आपल्याला विनंती आहे की आमचे बाबासाहेब आंबेडकर नॅशनल पार्कच्या उपोषणाचे चंदूभाऊ, ते कोणी राज्यकर्त्यांनी तर सांगितलेलं हे काम नाही आहे. एखादा कोणी बिल्डर असावा, त्यांनी या हरीश राऊत सारख्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्याला अतिक्रमणाच्या हाताशी पाठवून सकाळी हे केलेलं कृत्य आहे आणि त्याच्या निलंबनाची मागणी आम्ही करणार आहोत. नाही केली तर या शहरभर आंदोलन पेटवू आम्ही.
भाऊ, आयुक्त भ्रष्टाचारी आहे असं तुमचं मत?
संस्थेचा अध्यक्ष आहे आणि त्या संस्थेच्या खालच्या लोकांवर माझं नियंत्रण नाही आणि ते भ्रष्टाचार करून राहिले तर त्याला जबाबदार कोण आहे? त्याला जबाबदार कोण आहे? जर माझं नियंत्रण आहे, माझ्या खालचे वार्ड अधिकारी, इंजिनियर बिंजिनियर, अरे नहीं रे भैया अपन ने साले चवन्नी लिए तो अपने घर में बिठाएंगे असं माहित आहे, तर त्यांची हिंमत होणार आहे का? मग ते का बरं दुर्लक्ष करत आहे? असे अनेक प्रकरण आहे ना माझ्याजवळ, मी देणार आहे ना की नियमबाह्य पद्धतीने TDR कसे दिले तुम्ही, हे सगळे आहे माझ्याजवळ आणि सगळे एक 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 करून काढणार आहे. म्हणून आता तुम्ही आज एवढ्यावर थांबवतो, तुम्ही सांगतो ना मी पुढच्या सिरियलमध्ये कोण आहे. तर माझी विनंती आहे की जी घटना घडली 6 वाजता आणि त्या ठिकाणी चंदूभाऊ आणि त्या आपल्या महिला होत्या सगळ्या, ज्या महिलांना ताटकळत ठेवण्यात आलं त्यांची सुद्धा आपण.